आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये प्रहार जनशक्ती पक्षातर्फे उमेदवार देण्यात आला आहे. ते उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्यांचा परिचय जाणून घ्या. तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
मी बाळू जगन्नाथ सोनवणे, राहणार थुगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून आणि म्हणजे तसं सांगायला गेलं तरी मी संस्थापक अध्यक्ष आहे दिव्यांग एकता बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था. त्या माध्यमातून दिव्यांग बांधव, निराधार महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग या सर्व समाजासाठी आपण त्या माध्यमातून काम करत असतो. आणि त्याच्यात हे आत्ता वर्ष झाले असेल संस्थेची स्थापना होऊन, पण त्याच्या अगोदर माननीय आपले माननीय माजी मंत्री आपले ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेबांसंगती आपण गेले 10-15 वर्षापूर्वी त्यांच्या प प संगती काम करत होतो प्रहारचं. तर त्यांनी जे आपल्या म्हणजे जनतेसाठी जे त्यांनी आंदोलनं किंवा जे कामगिरी केलेली आहे ती म्हणजे त्यांचे जे विचार आहेत त्या विचारावर आपण पुढे चाललेलो आहोत.
नक्कीच. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहे जितेंद्र भालेराव. आपण त्यांच्या चर्चा, काय मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात?
नक्कीच, गेल्या वर्षापासून सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी जो शेतकऱ्यांच्या संबंधित महाएल्गार मोर्चा पुकारला, त्यातून शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या उद्देशाने 30 जून जी तारीख सरकारकडून जी मिळवली आहे ती शेतकऱ्यांसाठी उल्लेखनीय आहे. त्या दिवशीच्या जो कर्जमाफीचा दिवस शेतकरी आतुरतेने वाट पाहतोय आणि त्या दिवशी कर्जमाफी होईल असं बच्चू कडू साहेबांनी सांगितले आणि जर नाही झाली तर पुढच्या दिवशी लगेचच एक आंदोलन पुकारणार आणि रेल्वे जाम करून टाकणार असं त्यांचं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, अल्टिमेटम दिलेले. हा मुद्दा आमचा महत्त्वाचा असणार आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पेठ पंचायत समिती गणातून लढतोय, तर एक सर्वसामान्य घरातला उमेदवार घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढतोय. ना जातीचं ना पातीचं राजकारण त्या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही आणणार आहे किंवा करणार आहे. त्या ठिकाणी असा उमेदवार दिला आहे की तो सर्वसामान्यांच्या घरामध्ये जाऊन कामं करतोय आणि तो कामं करत राहणार आहे. तर मग त्या ठिकाणी पंचायत समितीच्या उद्देशाने आपण जर पाहिलं तर ते गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेला जो पाणी प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, लाईटचा प्रश्न असतो, डिप्या जळणे वारंवार, त्या बसवल्या जात नाहीत, त्यावरती आम्ही जास्त फोकस देणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती जास्तीत जास्त आम्ही त्या ठिकाणी फोकस देणार आहे. पाणी प्रश्न, कलमोडीचं पाणी जे गेले कित्येकही वर्षी त्या सातगाव पठारावरती आलं नाही, आश्वासनं देऊ नये. त्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करणार. त्या ठिकाणी आम्ही जर पाठपुरावा करूनही साध्य झालं नाही तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही महाएल्गार मोर्चा आखू आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी प्रश्नासाठी न्याय देण्याचं काम करू. दुसरा मुद्दा आमचा की जो निराधार वर्ग आहे, दिव्यांग समाज आहे, विधवा महिला आहेत, परित्यक्ता महिला आहेत, जो मूळ वंचित समाज आहे, त्या समाजाला कुणी मदत केली नाही आजपर्यंत. त्या ठिकाणी आजपर्यंत प्रहार जनशक्ती पक्ष त्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे. इथून पुढेही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही उभं राहणार आहोत. हा मुद्दा फक्त आमचा निराधारांच्या बाबतचा आणि दिव्यांगाच्या बाबतचा त्या गणापुरताच मर्यादित नसून पूर्ण तालुक्याचा अजेंडा आहे. आता ह्यावेळेस आम्ही प्रथमच निवडणूक प्रणालीमध्ये उतरलो आहे. तर ते करत असताना आम्ही शंकर सोनवणे हे आमचे तालुक्याचे समन्वयक आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी भावना विचारून जिल्हाध्यक्ष सन्माननीय राहुलभाऊ वाळके यांच्याशी संगनमत त्या ठिकाणी त्यांना सांगून त्यांची कार्याची त्यांना ओळख देऊन आणि माझ्या नेतृत्वाखाली त्यांना ही निवडणूक लढवण्याचं या सगळ्या ठिकाणी संधी दिली आहे. महत्त्वाचा मुद्दा असा की चांगल्या हातपाय असणाऱ्या लोकांना कोणी बी उमेदवारी द्यायला तयार आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना भरपूर पैसा आहे त्यांना उमेदवारी द्यायला तयार आहे असे पक्ष. पण आमचा पक्ष निराळा आहे. आमचा पक्ष एका दिव्यांगाला आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे त्या गटामध्ये आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या आणि त्याच्याकडं पैसा जरी नसला त्या उमेदवाराकडं आमच्या, पण सेवा हा झेंडा घेऊन चालणारा आमचा उमेदवार आहे. तर मी त्या ठिकाणी सर्वांना एकच आवाहन करील की माझ्या मतदार बंधू भगिनींनो, सातगाव पठारावरील सुज्ञ नागरिकांनो आणि शेतकरी बांधवांनो, सर्वांना मी एकच विनंती करतो का आपलं जे चिन्ह मिळणार आहे ते आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणारच आहोत. शंकर सोनवणे यांना आपण मतदान करावं आणि आपल्या पुढील काळामध्ये त्यांना आपली सेवा करण्याचं त्या ठिकाणी आपण संधी द्यावी अशी आपणास विनंती करतो. कारण का हा आमचा राजकीय हेतू नाही, आमचा हा सेवेचा अजेंडा आहे आणि सामाजिक दृष्टिकोनातूनच आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत.
नक्कीच हे आपल्यासोबत होते प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष जितेंद्र भालेराव. त्यांचा उमेदवारही आता आपल्यासोबत आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये पेठ पंचायत समिती गणामधून ते निवडणूक लढवणार आहेत. हे सगळे मुद्दे घेऊन ते निवडणूक रिंगणात आता उतरले आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Ghodegaon.